संदेश देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना विनम्र अभिवादन करून आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित आदरणीय भिक्खू संघ, आपण सर्व या भागातील नागरिक, बंधू भगिनी, खरं तर सकाळी सहा वाजेपासून बाहेर निघालोय मी, आता चांदवडहून इकडे आलेलो आहे. किती उलटा प्रवास झाला असेल लक्षात घ्या. आणि आता यांना मी कालच बोललो तर मी येतो, परंतु आज त्यांना मला वाटतं सात वर्ष झाले चिवर घ्यायला. सात वर्षाची नाही, सात वर्ष चिवरासाठी झाले. ते गडबडच करायला लागलं, काय माहिती आज आज त्यांना काय झालं माहित नाही. मी म्हणलं किती वर्षाचे झाले, तर म्हणे सात. नंतर सांगितलं की मी चिवर स्वीकारून मला आता सात वर्ष झालेले. मैत्रिणीने अशी निवडली की तिचाही वाढदिवस आजच असला पाहिजे, आणि म्हणून त्या दोघीचाही वाढदिवस आज आपण साजरा करतो. एक आनंदाचं वातावरण आपल्या सर्वांमध्ये आहे. एक शांतीचा संदेश देणारे गौतम बुद्ध जर आपण पाहिले तर ते नेहमी प्रसन्न चित्तेने आपल्याला सर्वांना आशीर्वाद देत असतात, आणि हाच संदेश आपल्याला पाहिजे असतो. जगामध्ये दुःखी कोणी नाही असं नाही, सर्वजण दुःखी आहेत. सुखा सुखी माणूस शोधायला सापडणार सुद्धा नाही, एकही माणूस जगामध्ये सुखी नाही. मी सुखी माणूस त्याला मानतो की जो जग सोडून गेला तो सुखी, पण जो जगामध्ये आहे त्याला काही ना काही दुःख त्याच्या पाठीशी असतात. म्हणून दुःखाचा सामना करणं आणि आनंद जीवन जगणं यासाठीच आपण हा सगळा सप्ताह घेत असतो. मला वाटतं भंतेजीचा अनेक वर्षापासूनचं इथलचं असलेलं वास्तव्य, त्यांनी पण अनेक संकटाला तोंड देऊन या ठिकाणी हे सर्व उभं केलेलं आहे. त्यांनाही माझ्या शुभेच्छा आहेत. पूर्वी तुम्हाला मदत करताना थोड्या अडचणी निश्चित यायच्या, परंतु आता जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मला काही अधिकार प्राप्त आहेत, त्या अधिकाराचा वापर निश्चित मी या ठिकाणी करेल, त्याबद्दल तुम्ही निश्चिंत राहा.
काय आवाज करो.
आणि म्हणून आज या तुमच्या आनंदमय प्रसंगामध्ये मलाही आम तुम्ही सहभागी करून घेतलं, त्याबद्दल तुमच्या सर्वांचं मी मनापासून आभार मानतो. जाण्याची घाई आहे, भिक्खू संघाला सुद्धा विनंती करतो की मला तुम्ही जाण्याची परवानगी द्यावी.